रामकृष्ण हरी मित्रांनो, तर शहरामध्ये राहत असणाऱ्या लोकांना मी एक प्रश्न विचारतो, तुम्ही चाकवताची भाजी खाल्लेली आहे का? किती छान लागते ना. त्याच प्रकारे मित्रांनो, हे बघा, याला आम्ही आमच्या भाषेत तेरा असं म्हणतो. हे पावसाळ्यामध्ये निघतंय, तर हे आता निघलंय, एवढं मोठंसुद्धा झालंय. तर हे खायला चाकवताच्या भाजीवाणी लागते, एकच नंबर. तुम्ही ज्यांनी ज्यांनी खाल्लेले असेल त्यांनी सांगा, ज्यांनी खाल्लेले नसेल त्यांनी खाऊन बघा. आणि हे बिगर खताचं आहे बरं का मित्रांनो, बिगर खताचं. हे आळूवाणी दिसायला असतंय. काही लोक आळूवरती खत वापरतात, पण मित्रांनो हे चुकीचं आहे. हे बिगर खताचं आहे, इतकं छान लागतंय ना, याचं पातवडसुद्धा आम्ही बनवून खातो, लय छान लागतंय. हे ग्रामीण भागातल्या लोकांना माहीत आहे बनवायचं कसं, कसं काय करायचं सगळं माहीत आहे. तर ज्यांनी ज्यांनी खाल्लेलं असेल तर प्लीज सांगा, ज्यांनी खाल्लेलं नसेल त्यांनी खाऊन बघा. आणि हे बघा, हे खायला चांगलं लागतंय, म्हणजे काही बाई एकदम चांगली सुगरण असते ना, तिच्या हातून खान बघा तुम्ही, लय छान. आता तुम्ही सांगाल हे खायला तर छान आहे, मग हे आमच्या घरी तिखट खारट का बरं होतं? तर मित्रांनो, एखादी बाई चांगली बनवते, एखादी बाई चांगली बनवत नाही, तर याची माहिती घ्यावी लागते कसं काय बनवायचं. नाही तुम्ही सांगसाल हे आम्ही खाऊन बघितलं होतं तर खारट होतं, असं नको व्हायला.